अखेर त्या चाकू हल्ल्यातील जखमी झालेल्या तरुणाचा मृत्यू. akola शहरामधील गुन्हेगारी थांबण्याचे नाव घेत नाही. जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीत शनिवारी उशिरा रात्री एका व्यक्तीवर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. आज रविवारी सकाळी त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या घटनेने शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. 32 वर्षीय अफरोज खान मनवर खान असे मृत तरुणाचे नाव उघडकीस आले असून शनिवारी रात्री 10 वाजताच्या सुमारास अज्ञात तरुणाने चाकूने प्राणघातक हल्ला केला असून आरोपी घटनास्थळावरून फरार झाला आहे. या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या अफरोजला स्थानिक नागरिकांच्या मदतीने जुने शहर पोलिसांनी तत्काळ akola जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असता अतिरक्तस्राव झाल्याने त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला खासगी रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. मात्र आज रविवार रोजी सकाळी त्याचा मृत्यू झाला. तर या घटनेनंतर जुने शहर पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून प्राथमिक तपासात या आरोपीचा शोध सुरू आहे. पोलिसांनी अफरोज आणि आरोपीची ओळख पटवली असली तरी या वादाचे नेमके कारण स्पष्ट न झाल्याने नागरिकांनी कारवाईची मागणी केली आहे. गुन्हेगारी प्रकरणी पोलिसांनी तत्काळ कारवाई करून नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांची गस्त वाढविण्याची गरज निर्माण झाली आहे. शहरात प्रसिद्ध जिल्ह्यात पोलिसांचा कुठलाच वचक नसल्याचे सामान्य नागरिकांकडून बोलले जात आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.